नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी इंजिनिअरिंग आणि उद्योजकता दोन्हीमध्ये जबरदस्त काम केलंय. इंजिनिअर डॉक्टर माधवराव भिडे. आपल्याकडे ना त्यांच्यावरचा एक लेख आहे, त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे बघूया.
हो, अगदी. डॉक्टर भिडेंचं वैशिष्ट्य हेच आहे की म्हणजे त्यांनी फक्त टेक्निकल स्किल नाही दाखवलं, तर मराठी समाजात एक काय म्हणतात त्याला, उद्योजकतेची एक लहरच आणली त्यांनी. त्यांची गोष्ट खरंच खूप प्रेरणादायी आहे.
चला तर मग या लेखाच्या आधारावर डॉक्टर भिडेंचा प्रवास कसा होता, काय विचार होते त्यांचे, हे बघूया. सुरुवात करू त्यांच्या इंजिनिअरिंग करिअरपासून. सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये चांगले म्हणजे 74% गुण होते त्यांचे आणि मग भारतीय रेल्वेत ते चीफ इंजिनियर पदापर्यंत गेले. आणि हो, प्री स्ट्रेस्ड कॉन्क्रीट पूल डिझाईनमध्ये त्यांचं काम खूप महत्त्वाचं आहे.
हो, हे प्री स्ट्रेस्ड कॉन्क्रीट म्हणजे पुलांना जास्त मजबूती मिळते त्याने, टिकाऊपणा वाढतो. आणि हे तंत्रज्ञान त्यांनी रेल्वे प्रोजेक्ट्समध्ये वापरलं. खास करून तो बांद्रा खार हार्बर लाईनचा अंधेरीपर्यंतचा विस्तार आहे ना, तो एक, आणि दिवा डोंबिवली वसई रेल्वे प्रकल्प, हे मोठे प्रकल्प त्यांच्या नावावर आहेत. पण मला जास्त महत्वाचं काय वाटतं माहितीये? वयाच्या 58व्या वर्षी त्यांनी व्हॉलेंटरी रिटायरमेंट घेतली, म्हणजे यशस्वी करिअर सोडून.
अच्छा.
आणि हा निर्णय म्हणजे एका सुरक्षित नोकरीतून बाहेर पडण्याचा खरंच धाडसी होता म्हणायला हवा. निवृत्तीनंतर लगेच त्यांनी भिडे असोसिएट्स ही कन्सल्टन्सी सुरू केली. त्यात मग ते इमारती, पूल, कारखान्यांचं व्हॅल्युएशन आणि आर्बिट्रेशन, म्हणजे ते व्यावसायिक वाद मिटवणं, यावर फोकस करत होते. ओ, आणि ही काही छोटी सुरुवात नव्हती बरं का. बघता बघता भारतभर 15 शाखा उघडल्या त्यांनी. पण त्यांचं इंजिनिअरिंगमधलं योगदान एवढंच नव्हतं. 1989मध्ये त्यांनी Indian Institute of Bridge Engineers म्हणजे IBEची स्थापना केली. हे ब्रिज इंजिनियरसाठी खूप गरजेचं होतं, म्हणजे एकत्र येऊन नॉलेज शेअर करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म मिळाला.
आणि मग इथे ना एक इंटरेस्टिंग गोष्ट घडली जी त्यांच्या पुढच्या कामाला कारणीभूत ठरली असं म्हणायला हरकत नाही. लेखात आहे की गुजरातमध्ये असताना कोणीतरी उद्योजक त्यांना म्हणाला की मराठी माणसं हुशार असतात हो कर्मचारी म्हणून, पण व्यापारी नाहीत. हे वाक्य मात्र भिडेंच्या खूप म्हणजे खूप मनाला लागलं.
हो ना, आणि ही फक्त अशीच कमेंट नव्हती, त्यातून एक विचार सुरू झाला त्यांच्या मनात. त्यांनी ठरवलं की मराठी माणसाला ना फक्त नोकरीच्या चौकटीतून बाहेर काढायचं, उद्योजक बनवायचं. त्यांना खात्री होती की क्षमता आहे आपल्या लोकांमध्ये, फक्त गरज आहे ती योग्य प्लॅटफॉर्मची, एकत्र येण्याची. त्या एका वाक्याने सगळी दिशा बदलली खरं तर.
बरोबर. आणि याच विचारातून, याच ध्यासातून 2000 साली मुंबईत Saturday Club ग्लोबल ट्रस्ट म्हणजे SCGTची स्थापना झाली. ही एक NGO आहे. मुख्य उद्देश काय, तर मराठी उद्योजकांसाठी एक फ्री सहकार्याचं व्यासपीठ बनवणं. आणि त्यांचं घोषवाक्य, एकमेकांसहाय्य करू, अवघे होऊ श्रीमंत.
हो, आणि हे फक्त घोषवाक्य नव्हतं, हे त्यांच्या कामाचं मूळ होतं.
सदस्य एकमेकांना business मध्ये मदत करतात, गायडन्स देतात, नवीन ओळखी करून देतात. आणि म्हणूनच बघा, 117पेक्षा जास्त चॅप्टर्स आहेत देशविदेशात, 5500हून अधिक सदस्य आणि त्यांची एकत्रित उलाढाल किती, तर म्हणे 15,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त. उद्योगबोध, उद्योग कुंभसारखे कार्यक्रम पण घेतात ते.
खरंय. आणि या सगळ्या प्रवासात त्यांना कुटुंबाचा पण पाठिंबा होता. वडील नानासाहेब भिडे ते स्वातंत्र्यवीर सावरकरांचे समर्थक होते. त्यांचा प्रभाव नक्कीच असणार. आणि पत्नी डॉक्टर इरावती भिडे, मुलं सुहास आणि राजीव सगळ्यांनी त्यांना साथ दिली.
आणखी एक गोष्ट महत्वाची आहे. त्यांचं विजन फक्त Saturday Club पुरतं नव्हतं. लेखात लिहिले तसं ते महाराष्ट्रातल्या इतर ज्या उद्योजक नेटवर्किंग संस्था आहेत ना, त्यांना पण एकत्र आणायला बघत होते. अर्थसंकेतचे Dr. Amit Bagwe, सौ रचना बागवे यांच्याबरोबर त्यांनी यासाठी प्रयत्न पण केले. जुलै 2018मध्ये त्यांचं निधन झालं, दुःखद घटना, पण त्यांनी सुरू केलेल्या SCGTचं काम आजही तितकंच जोरात सुरू आहे. हीच त्यांच्या दूरदृष्टीची खरी ओळख आहे.
म्हणजे बघा, एक यशस्वी इंजिनियर, मग एक मोठे उद्योजक, मग एक संघटक ज्यांनी हजारो मराठी उद्योजकांना जोडलं आणि marathi अस्मितेसाठी पण ते उभे राहिले. खरंच खूप मोठं व्यक्तिमत्व.
निश्चितच. त्यांनी उद्योजकतेकडे फक्त व्यवसाय म्हणून नाही पाहिलं, ती एक सामाजिक आणि आर्थिक चळवळ आहे असं ते मानत होते. आणि SCGT हे त्याचंच मूर्तिमंत उदाहरण आहे, जे आजही त्यांच्या मूल्यांवर चालतंय.
अगदी. जाता जाता एक विचार येतोय मनात. डॉक्टर भिडेंनी वेगवेगळ्या संस्थांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला होता. आजच्या काळात जिथे एवढे वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत, तिथे मराठी उद्योजकांनी एकत्र येऊन एक मोठी शक्ती बनायला काय आव्हानं आहेत आणि कोणत्या नवीन संधी असू शकतील, यावर नक्कीच विचार करायला हवा.